आपल्या क्षमतेवर विश्वास ठेवा. नमस्कार मित्रांनो, आजच्या धावपळीच्या युगात अनेक वेळा आपल्याला वाटतं की आपण अपयशी होणार आहोत, आपली मेहनत वाया जात आहे आणि आपल्यापासून काहीच साध्य होणार नाही. असं विचार करणं, निराश होणं, स्वतःवरून शंका घेणं हे अत्यंत सोपं झालं आहे. परंतु याच क्षणांमध्ये आपल्याला आपल्या शक्ती आणि क्षमता यावर विश्वास ठेवणं गरजेचं असतं. तुमची क्षमता अनमोल आहे. प्रत्येक व्यक्तीच्या आत एक अनमोल शक्ती असते. ती शक्ती म्हणजे तुमचा आत्मविश्वास, तुमचं धैर्य, तुमची मेहनत आणि तुमची चिकाटीचा विश्वास. अनेक वेळा आपण स्वतःला इतरांच्या तुलनेत कमी समजतो, त्यांचा दबाव मानतो. पण खरी गोष्ट म्हणजे प्रत्येकाची वाट वेगळी असते, प्रत्येकाचं टॅलेंट वेगळं असतं. जर तुम्ही तुमच्या क्षमतांवर विश्वास ठेवलात तर तुम्ही जगातली कोणतीही अडचण सहज पार करू शकता. जंगलात एका झाडाच्या उंच शेंड्यावर एक लहानसा पक्षी बसला होता. तो एका शाखेवरून दुसऱ्या शाखेवर फिरत होता. तिसऱ्या शाखेवर तो निर्भयपणे निसर्गाचा आनंद घेत होता. अचानक जंगलात वादळ आले. तरीही तो पक्षी घाबरला नाही, कारण त्याला माहीत होतं या जंगलात खूप झाडं आहेत. एक फांदी तुटली तर आपण दुसऱ्या झाडाच्या फांदीवर बसू. मित्रांनो, संकट आले तर त्या नन्ह्या पक्षासारखं निर्भयपणे त्याचा सामना करा. विसरू नका की प्रतिकूल परिस्थितीतच आपलं सर्वश्रेष्ठ बाहेर येतं. लक्षात ठेवा की पतंग हवा विरोधातच उडते. विसरू नका की जेव्हा कोणताही मार्ग दिसत नाही तेव्हा खूप सारे मार्ग असतात. फक्त आपल्याला स्वतःवर आणि आपल्या क्षमतेवर विश्वास असावा. तर मित्रांनो, आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. असे सकारात्मक विचार ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन विचारांसह. तोपर्यंत धन्यवाद.